हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आम्ही कुठंतरी चाललेलो आहे आणि काहीतरी खरेदी करण्यासाठी. तर बघा, इकडे चिवताई कशी नटलेली आहे,
राजा आहे.
राजा आहे. तर बापू आम्ही तर निघालोय, काहीतरी घेण्यासाठी चाललोय.
का एवढं नटून नटून कुठे झाले तुम्हाला?
तर चला आता आमच्याबरोबर, समजेल तुम्हाला काय आहे नेमकं सरप्राईज आहे का नाही. चिवताई
हा?
कुठे चाललोय सांगायचं नाही, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे समजेल तुम्हाला. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरत जाऊ नका.
आम्ही चालत नाही चाललो म्हणताना चालत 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 मग कुठे चाललो?
<laughs> तर बघा, इकडे गाडीत बसले दाजी आणि त्यांचे दाजी. बघा बसलेलं आहे आता गाडी. चिवताई
हाय.
इकडे ओम, ओम तर आमचा हिरोच झालाय, चष्मा वगैरे लावून बापू.
बरं का, आपण तिथं तिथं बलचेल आहे ना, तिथं मोटर केवढ्याला बसती, कोणती कितीला बसती, कोणती.
आणि इकडे आहेत हे. खूप दिवसाची इच्छा होती ती आज फायनली पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला कळणार आहे काय सरप्राईज आहे ते. तर बापूंची खूप इच्छा होती की त्यांना गाडी घ्यायची होती. तर आम्ही दोन दिवस अगोदरच गाडी बुकिंग केली होती आणि आज आहे शनिवार. आजच तुम्हाला हा व्हिडिओ मी लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करणार आहे. पण व्हिडिओला खूप सारं प्रेम देत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करत जा. तर आम्ही आलेलो आहे शोरूमला गाडी नेण्यासाठी आणि खूप छान वाटतंय. बापूंची खूप दिवसाची इच्छा होती ती आज पूर्ण होणार आहे. कारण बऱ्याच दिवस चाललं होतं बापूंचं की मला गाडी घ्यायची आहे. आम्ही एक दोन शोरूमला जाऊन पण चौकशी केली, ही घेऊ का ती घेऊ, असा भरपूर दिवस एक महिना झाला गोंधळ चालला होता. तो हिरो कंपनीची सुपर स्प्लेंडर ही गाडी घेतलेली आहे. सुपर स्प्लेंडर म्हणून गाडीचं नाव आहे. तर ती गाडी बुकिंग केलेली होती दोन दिवस, कारण आमचं कन्फर्म नव्हतं घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काही बनवला नाही. मग आज अचानकच म्हणजे दोन दिवस अगोदर बुकिंग केली आणि आज शनिवारी घ्यायला आलेलो आहे. तर आज बापूंच्या चेहऱ्यावरती जो काय आनंद आहे तो फक्त या गाडीमुळं आहे. खूप भारी वाटतंय. बाप्पू आज गाडी घेते ते बापूच्या चेहऱ्यावर आज खूप हसू आहे. तर आम्ही आलेलो आहे शोरूमला. दोन दिवसापूर्वी बापूंना गाडी बुकिंग केली होती, आज गाडी घरी न्यायची आहे न्यायची आहे, समजलं असेल तुम्हाला. तर बघा आज गाडी घेतलेली आहे फायनली बापूंना. तिकडे बापू बसले ते, तर माझे बाप्पा येते. तर फायनली घेतली गाडी बापूंना. तर चिवताई आता गाडी न्यायची ना घरी,
हा, बापूने आपण पार्टी पण दिल्या पाहिजे.
पार्टी पण दिली पाहिजे.
हा.
बोलतो बोलतो हा नाही रे हो ना.
तर बापू करत आहेत आता सह्या प्रोसेस.
इथं करू का?
अण्णा रुसले काय? अण्णाला घ्यायची का गाडी?
अण्णाला घ्यायची.
अण्णा रुसलेत काय? अण्णाला घ्यायची.
मोबाईल नीट कर, मोबाईल नीट कर. असं वाकला तिकडं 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 मोबाईल सरळ धरला तर आम्ही दिसणार नाही.
हो, तुमच्या चुलत्याला गाडी घेतली, मग माझ्या वडिलांना, आता आमच्या वडिलांना घ्यायची गाडी.
टायर घेऊया टायर.
अण्णा
अण्णा टायर घ्यायचा ना तुमच्या गाडीला.
रोज जमा करता काही?
हा नाही नाही, हे ऑनलाईन जमा होतं.
हो हो हो. बघा इथं माझे वडील पण आले होते मला भेटायला, तर म्हटलं चला मग त्यांना पण
तरी आजची प्रिंट राहिली. जायचं पैसे भरायचे आधी. पैसे नको,
घ्यायची तुम्हाला गाडी
पैसे जुळवून द्या मला.
घ्यायची का?
स्पीडने चालवली गाडी तुम्हाला एक लिमिट आहे, म्हणजे किती पण चाळीस पन्नास तुम्हाला
तुम्ही ह्या चाळीस पन्नासच्या चाल चालला कमी तुम्हाला ॲव्हरेज भेटणार.
तुम्हाला ॲव्हरेज चांगला भेटणार गाडीला. हॅलो, हा बोला.
तुम्ही ह्याच्या इकडे चालला तर चालला कमी.
तर बघा ही गाडी घेतलेली आहे बापूंला.
आपली गाडी कोणती? स्प्लेंडर कोणती? स्प्लेंडर कोणती? ब्लॅक आहे का सिल्वर आहे?
सुपर सुपर स्प्लेंडर आहे का ही?
लाल आहे का? ठीक, ओके.
Super Splendor. जी काही कागदपत्रांची प्रोसेस असते ते सगळी आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि हे भेटलेलं आहे हेल्मेट, ते गाडीबरोबर रेग्युलर सगळ्यांनाच भेटतं, असं काही नाही सगळ्यांना भेटते. तर इथं आलेलं आहे हेल्मेट भेटलेलं आहे. ते मुलांना खूप उत्सुकता आहे कसं हेल्मेट बघण्यासाठी. तर इथं चिवताईचा आणि ओमचा चाललेला आहे गोंधळ. आणि जे काय आपण डाऊन पेमेंट केलेलं आहे ते भरण्यासाठी दाजी आणि बापू गेलेले आहेत. बापूंना गाडी खूप गरजेची होती, कारण त्यांची ती गाडी पहिली खूप जुनी झाली होती.
असं असं
कुठं बघायचं?
इकडं इकडं गाडीकडे बघत नाही, इकडं मोबाईलकडे बघत नाही सांगत असं.
फोटो पण काढ बाळा, फोटो पण काढा बाळा, फोटो पण काढ.
हम्म.
आमचा ओम म्हणजे काय गोंधळ
बोलतोय का तो? गंध आहे ना वाटतं. काय ते बोलतंय तर चिकन.
ओलं नाही झालं का? ताट तितकं झालं
मम्मीच्या हातात दे मम्मीच्या हातात दे, मम्मीच्या हातात दे.
गाडीला ठेवायचं अगोदर. थांबा ना, लागतंय मला कापड दोन मिनिटं, रील करायची. थांबा
आता त्याला सांग मला.
दे की कापड द्या, आम्ही गडी घालून देतो.
हा.
काय खरं नाही. हा घे.
पूजा कर मग ते काढतो. मग मोबाईल राहिला घरी तुझा.
शिव
पूजा करा, चल दे मी करतो. इकडे हेडो कॉल करतो.
फोटो काढा.